बोल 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 दर्शन देशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? धावत धावत होलिका माता येशील का नाही? धावत धावत होलिका माता येशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? रात्रंदिवस एकच ध्यास, रात्रंदिवस एकच भास, तुझ्या दर्शनाचा मला लागला ध्यास, तुझ्या दर्शनाचा मला लागला ध्यास. दर्शन देऊन तृप्त करशील का नाही? दर्शन देऊन तृप्त करशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? धावत धावत होलिका माता येशील का नाही? धावत धावत होलिका माता येशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? तुझ विना मजला चैन पडेना, तुझ विना मजला चैन पडेना, चरण पाहण्या योग मिळेना, चरण पाहण्या योग मिळेना. दर्शन देऊन तृप्त करशील का नाही? दर्शन देऊन तृप्त करशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? धावत धावत होलिका माता येशील का नाही? धावत धावत होलिका माता येशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? बसलो भक्तीच्या नौकेत, बसलो भक्तीच्या नौकेत, नको पाहू रे इच्छा अंत, नको पाहू रे इच्छा अंत. शांती सुखाच्या सागरी मला नेशील का नाही? शांती सुखाच्या सागरी मला नेशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? धावत धावत होलिका माता येशील का नाही? धावत धावत होलिका माता येशील का नाही? बोल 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 दर्शन देशील का नाही? बोल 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 दर्शन देशील.
का नाही? बोल बोल बोल, दर्शन देशील का नाही? होलिका माता की जय.